ओबीसी योद्धा लक्ष्मण सर हाके, श्री नवनाथ आबा वाघमारे, माजी नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी, सकल ओबीसी समाज उपस्थित होता.
शरद पवार हे 5 वर्ष नक्कीच झाले असते. ज्या पंतप्रधान पदाची स्वप्न शरदचंद्रजी पवारांना पडतात, ते शरदचंद्रजी पवार कधी 10 खासदारांच्या वर या देशामध्ये खासदार निवडून आणू शकले नाही. जर आमच्या 18 पगड जातीचं मागासवर्गीयांना जर त्यांनी न्याय दिला असता, समान नेतृत्वाला संधी दिली असती, विकासाला संधी दिली असती, पाहुण्या रावळ्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा 18 पगड जाती राहतात, भटके विमुक्त जाती जमाती राहतात, या लोकांना जर त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं असतं तर पवारसाहेब 48 पैकी किमान 40 खासदार घेऊन देशाच्या संसदेत गेले असते. पण शरदचंद्रजी पवार या उतारवयामध्ये सुद्धा ओबीसीच्या सामाजिक मागासलेपणाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका शब्दाने बोलत नाहीत. आम्ही खरे तर खूप छोटे कार्यकर्ते आहोत, पण पवारसाहेब आम्हाला थोडंफार कळायला लागलं, आम्हाला थोडंफार संविधान समजायला लागलं. आम्हाला तुम्हाला पंतप्रधान झालेलं आम्हाला बघायला खूप आवडेल पवारसाहेब, पण तुम्ही आमच्या आरक्षणावर एक शब्द बोलत नाही आहे, याची खंत आणि वेदना आमच्या मनामध्ये निर्माण झाली.
कुंभमधून नांदेडमधून 5 आमदार, तर महाराष्ट्रात किती आमदार होतील?
नांदेडमध्ये 5 आमदार निवडून गेले तर सरासरी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे किती निवडून जातील तुम्हीच विचार करा पत्रकार बांधवांनो. 36 जिल्हे आहेत, 36 गुणिले 5 4 धरा किती होतात बघा. ओबीसीचाच मुख्यमंत्री होईल, ओबीसीचा कधी नव्हे तो महसूल मंत्री होईल, कधी नव्हे तो अर्थमंत्री होईल आणि कधी नव्हे तो गृहमंत्री.
वाटचाल काय असेल?
आमची वाटचाल, आमची आत्ताची वाटचाल हक्काने अधिकाराची. पण आम्ही ज्या ज्या माणसांना भरभरून मतं दिली, आमदार खासदार केलं, ती माणसं त्यातला एकही माईचा लाल ओबीसीच्या आरक्षणावर ना पत्र द्यायला तयार आहे, ना कायद्याच्या सभागृहात बोलायला तयार आहे, ना ओबीसीच्या पोरांनी आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाला यायला तयार आहे. त्या माणसांना, अशा नालायक माणसांना घरी बसवून लायक माणसांना कायद्याच्या सभागृहामध्ये पाठवण्याची जबाबदारी इथला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती, दलित बांधव आणि आदिवासी बांधव निश्चित.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा फोडला आहे, त्यावरती आपण काय सांगाल? मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा
मला हा विषय पूर्णपणे माहीत नाही आणि पुतळा खरं तर राजांच्या बाबतीमध्ये, माझ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये अशी घटना घडू नये. त्याला जी जी माणसं जबाबदार असतील ती माणसं कुठल्या जातीचे, कुठले आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण ठेकेदार आहेत हे न बघता त्या माणसांना योग्य ती सजा कायद्यामध्ये जी आहे ती मिळावी.
या मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीचा उमेदवार 2 नंबरवर होता. त्याचं कारण आहे वंचित सोबत होती. काय बोलणं आहे का ओबीसीचं आणि वंचितचं अलायन्स काय होणार आहे?
हे बघा, आम्ही आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये जेवढी लोक आहोत, आत्ताच एका खंडपीठानं SC STला सुद्धा क्रिमिलेयरची अट लावावी म्हणून सांगितलं. असे जावई शोक सुप्रीम कोर्ट घेतं कसं? सुप्रीम कोर्टाला हा अधिकार आहे का जे राष्ट्रपतींचे अधिकार आहे? या देशामध्ये संसद सुप्रीम आहे. आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. आरक्षण संपवण्याचा घाट फक्त ओबीसीचा घातला गेलेला नाही, तर SC आणि STचं सुद्धा घातला आहे. या जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला असता तर या महाराष्ट्रामध्ये फक्त ओबीसीचं नाही तर SC STचं आरक्षण सुद्धा संपलं असतं. या महाराष्ट्रामधला ओबीसी ओबीसीला मतदान करेल, विलुप्त जाती भटक्या जमाती ओबीसीलाच मतदान करतील आणि आमच्या SC ST बांधवाला अल्पसंख्याकाला मतं देतील आणि संविधान वाचवतील, देश वाचवतील, महाराष्ट्र वाचवतील, फुले शाहू आंबेडकरांचा विचार वाचवतील.
आमची पुढील वाटचाल म्हणजे आता येणाऱ्या विधानसभेला नक्की ज्या ज्या आमदारांनी खासदारांनी जरांगेच्या अंतरवाली सराटीत जाऊन ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं असे पत्र दिले, त्या सर्वच आमदाराला आम्हाला पराभूत करायचं आहे आणि त्या त्या ठिकाणी आमचे ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे. म्हणजे आमच्या सभागृहात कोणीतरी आमचे व्यथा ओबीसीच्या अडचणी मांडण्यासाठी आमच्या हक्काचे शिलेदार सभागृहात आम्हाला पाठवायचे. त्यासाठी आम्ही ह्या सभा असतील, रॅलीज असतील आणि पूर्ण महाराष्ट्रात तालुक्यात तालुक्यात ह्या पूर्ण रॅली सभा होणार आहेत. आता उद्या आमच्या जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यामध्ये एक 5-25 हजार लोकांचा मोठा मेळावा आहे. त्यानंतर 2-3 दिवसात गेवराई तालुक्यात ढोकवडगाव इथं आहे. काल सुद्धा परांडा भूममध्ये झाली. दररोज आम्हाला सभा आहेत आणि ते आम्ही करत आहोत. आम्ही कुठल्याही पक्षाची बांधील नाही, परंतु आम्हाला परिवर्तन करायचं आहे. आम्ही ओबीसीचे एक एक उमेदवार देणार आहोत, ते कुठल्याही पक्षाचे असतील त्याला आम्ही समर्थन करणार आहोत. आणि एखाद्या ठिकाणी आमचा ओबीसीचा उमेदवार नसलाही परंतु आम्ही SC STचा किंवा आम्ही मुस्लिमाच्या उमेदवाराला सुद्धा मदत करू. मराठ्यांना येणाऱ्या काळात आम्ही विकास आहोत.
किती जागा लढवणार? ओबीसीच्या
हे बघा, जरांगेला त्याचा क्रेडिट जात नाही. मूळ तर काय झालं, भाजपच्या विरोधात पूर्ण देशात वातावरण चीड निर्माण झालेली होती. त्यामुळं भाजपच्या विरोधात वातावरण असल्यामुळं दलित आणि मुस्लिम समाज भाजपच्या विरोधात गेला आणि काही ठिकाणी पंकजाताई अपवाद आहेत, तर थोड्या मतांनी पडल्या, परंतु बऱ्याच ठिकाणी जरांगेचं फॅक्टर चाललेलं नाही. काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला याचा फायदा झाला नाराज असलेल्या लोकांचा, आणि जरांगेने कुठेतरी माकड माझीच लाल म्हणतो अशी परिस्थिती मी त्याचं केलं असं दाखवलं. त्यामुळं जरांगेला आमचं आव्हान आहे, येणाऱ्या काळात तो बोलतोय ना 288 उमेदवार उभा करणार आहे. जरांगेला आमचं चॅलेंज आहे, त्यांनी फक्त 88 उभे करावेत आणि त्यापैकी फक्त 8 आमदार निवडून आणावेत. तरच खरंच जरांगे मराठा समाजाचा आणि मराठा समाजाचा खरंच दाता आहे आम्ही असं.
विधानसभा निवडणूक ओबीसी
एकवटला आहे. तुम्ही आज पाहताय, प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाला अस्वस्थ वाटू लागले आणि असं वाटू लागले की आपलं कोणी नाही. ज्यांना आपण देश स्वातंत्र्य झाल्यापासून 1947 पासून आपण निवडून निवडून देत आलो, ज्यांना आपण प्रतिनिधी करत आलो, आमदार करत आलो, खासदार करत आलो, हे जर आपल्या हक्कासाठी कुठलंही पत्र देत नाहीत, आपल्या हक्कासाठी बोलत नाहीत आणि आपल्या विरोधात भूमिका घेतात, अशा प्रतिनिधींना घरी पाठवण्याची सर्व गोरगरीब आणि अशिक्षित ओबीसी समाजाने सुद्धा ठरवलेलं आहे. शिक्षित समाजाने तर ठरवलं, परंतु एकदम ग्रामीण भागात राहणाऱ्या ओबीसी समाजाने सुद्धा ठरवलंय की नक्कीच आता येणाऱ्या काळात मराठ्यांना घरी पाठवायचं आहे, जातीवादी मराठ्यांना घरी पाठवायचं आहे आणि ते नक्कीच पाठवणार आहे.
Thank you.